श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खास अशी स्वामी सेवा देणार आहे, जे अगदीच मला कायम हा प्रश्न येतो, इतकंच इतकी स्वामी सेवा करून माझ्या नशिबाला असे दुःख का, माझ्या नशिबाला भोग का? कालही एका ताईंचा मेसेज आला होता की ताई अकरा गुरुवार केले, दीड वर्ष होत आले किंवा वर्ष होत आले, पण काहीच फरक नाही. ताई, मैत्रिणी, दादा, मित्र हो, सगळ्यांना सांगू इच्छिते, मोजून मापून करून स्वामींनी तुम्हाला सांगितलेलं नाहीये की कसंही करून माझे नऊ गुरुवार करा, अकरा गुरुवार करा किंवा तुम्ही हे कराच, असं स्वामींनी आपल्याला कुठंही काही सांगितलेलं नाहीये. हे आपल्या श्रद्धेचे, आपल्या भक्तीचे भाव आहेत जे आपण त्यांना समर्पित करतो. मग मोजून तुम्ही नऊ गुरुवार केले आहेत किंवा अकरा गुरुवार केले आहेत किंवा वर्षभर गुरुवार केले आहेत म्हणून तुम्हाला काहीच मिळाले नाही, मग त्यामध्ये स्वामी दोषी आहेत का हो? तर बिलकुलही नाही. स्वामींच्या जेव्हा आपण सेवा करतो त्याच्या मागं थोडे का होईना नियम हे पाळावेच लागतात. त्या ताईंना मी विचारलं तुमच्याकडे नॉनव्हेज खाल्ले जाते का? तर हो, कायम कायमच खाल्ले जाते. अगदी गुरुवार असो, चतुर्थी असो, शुक्रवार असो, चालेल का हो असं? आपल्याला एक माहिती आहे, अनेक सारे व्हिडिओ येतात, मी असे व्हिडिओ केल्यावर हजारो व्हिडिओ, शंभर व्हिडिओ मी असे बघितले आहेत की नॉनव्हेज खाणाऱ्यांनी स्वामी सेवा करू नये का? मी तुम्हाला खरं सांगते, स्वामी सेवा सगळ्यांनीच करावी, पण किमान तुमच्या जिभेवर, तुमच्या घरातल्यांच्या जिभेवर इतका ताबा असावा की तुम्ही व्रतवैकल्य करताना तरी किंवा गुरुचरित्राचं पारायण करताना किंवा काही महिने जे आहेत ठराविक, श्रावण महिना वगैरे, यावेळेस तरी तुम्हाला नॉनव्हेज हे वर्ज्य केलेच पाहिजे, ब्रह्मचर्य हे पाळलेच पाहिजे. हे देवी देवतांसाठी आपल्याला गरजेचं आहे. तुम्हाला त्या सेवेचं निश्चित फळ का मिळत नाहीये हे कुठंतरी तपासा. ज्या वेळेस मी त्या ताईंना विचारलं तुमच्याकडे नॉनव्हेज केलं जातं का, तर त्या हो म्हणाल्या. मग तुम्ही सांगा मला की तुम्हाला फळ कसं मिळेल? असा कुठला देव आहे, असा कुठला देव आहे जगातला ज्याला प्राण्यांची हत्या करून आपले रक्तानं भरलेले हात आणि आपण चवीनं खाणारं ते अन्न आपल्या घरातल्या देवाला आवडत असेल? किचनमध्ये देवारा नसावा असं मी नेहमी सांगते. माझा आत्ता किचनमध्ये आहे स्वतःचा, त्याबद्दलही मला एक प्रश्न आला होता. आमच्या घरात नॉनव्हेज म कधीच म्हणजे आयुष्यात एवढ्या चाळीस वर्षात कधीही ना मी त्याचा स्पर्श केलाय ना म्हणजे ना मी ते कधी खाल्लंय. स्पर्श केलायचा अर्थ मला तुम्हाला हे सांगायचंय की माझ्या जिभेला आजपर्यंत नॉनव्हेजचा कधीही स्पर्शही मी केलेला नाहीये. त्यामुळं माझं देवघर स्वयंपाकघरात असेल तरी मला काही फरक पडत नाही. बाकी पिरियडचं म्हणाल तर जया किशोरींनी एक सुंदर वाक्य सांगितलंय बघा की द्रौपदीचं जेव्हा वस्त्रहरण चालू होतं तेव्हा ती याच अवस्थेत होती, म्हणजे पिरियडच्याच अवस्थेत होती. जर कृष्णाने विचार केला नाही की मी हिला कसं शिवू, हिची इज्जत कशी वाचवू, तर आपण कोण आहोत की पिरियडमध्ये या सगळ्या गोष्टी पाळाव्यात किंवा न पाळाव्यात. म्हणजे मला ते जया किशोरीजींचं स्पष्ट सगळं आठवत नाहीये, पण थोडंसं हे आठवतंय की द्रौपदी त्याच अवस्थेत होती ज्यावेळेस कृष्णांनी तिचा तिला वाचवलं, द्रौपदी मातेला वाचवलं, तेव्हा ती याच पिरियडमधूनच चाललेली होती. काहीतरी रजोवृत्ती असं त्याला काहीतरी म्हणतात, त्यातूनच ती चालली होती. मग कृष्ण देवता स्वतः देव असून त्यांनी हा विचार केला का की मी हिला स्पर्श कसा करू? त्यामुळे पिरियडमध्ये देवघर किचनमध्ये असेल तर काहीच हरकत नाही, पण इथं देवघर आहे आणि इथं तुमच्या एखादा मेलेला प्राणी शिजत आहे, हे देवाला मंजूर नाही असं मला वाटतं. हे माझं वैयक्तिक मत आहे. बाकी तुम्ही म्हणाल भक्ती भाव वेगळे आहेत, मनापासून भक्ती करा, हे पर्याय झालं. जे खातात तेच लोक असे व्हिडिओ करतात की पर्याय नाही, आमच्या घरात करावंच लागतं, त्यांचं मन का मारू? नका ना मारू, एक निवडा काहीतरी, एक तर सेवा निवडा किंवा तुम्ही मग हे निवडा. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही जेव्हा सेवेत अडकाल, तुमच्या घरातल्यांना सेवेमध्ये सेवेचं महत्त्व सांगाल, मी तुम्हाला गॅरंटी देते की त्यांचंही मन मांसाहारातून उडेल. स्वामींची मी अशी कोणती सेवा करू ज्यातून माझं दुःख पूर्णपणे जाईल? तर सगळ्यात आधी मी कळकळीची विनंती करेन की शंभर लोक माझे व्हिडिओ बघत असतील तर किमान वीस जणांनी प्रयत्न करा की मी नॉनव्हेज सोडेन, आणि शंभर जणांनी प्रयत्न करा की किमान ज्या दिवशी माझी बायको घरामध्ये अकरा गुरुवार करते, नऊ गुरुवार करते, सारामृताचं एकशे आठ पारायण करते किंवा सारामृताचं काही कुठलाही एखादा शुक्रवार करते, त्या दिवशी मी तिला आग्रह करणार नाही की तू कसंही करून नॉनव्हेज बनव आणि मला ते खायचं आहे. खा ना एक दिवस व्हेज. व्हेजमध्ये पण अनेक व्हरायटी आहेत. व्हेजमध्ये तर इतके सगळे प्रोटीन्स, फायबर्स, विटॅमिन्स आहेत की ते तुम्हाला परिपूर्ण घडवतात. दूध प्या, त्या दिवशी तुम्ही दुधाशी किंवा खिरीशी जेवण करा, बघा तुमच्या घरातल्या त्या पत्नीलाही किती आनंद होतो आणि तुम्हालाही किती बरं वाटतं. एक दिवस तुम्ही काय करा, दारू, पार्टी अशा ठिकाणी जावा आणि त्याच्याच दुसऱ्या दिवशी तुम्ही मंदिरात जावा आणि तिथं ध्यान करत बसा. दोन्हीतलं तुम्हाला काय आवडतं ते निश्चितच बघा. किंवा मांसाहार केल्यावर तुमच्या तोंडाला येणारा वास, तुम्हाला होणारा त्रास, उष्णतेचा त्रास हा बघा आणि साधं सिंपल महाप्रसादातलं जेवण जेवा आणि त्यानंतर शांत येणारी झोप, या दोन्ही गोष्टी बघा. यामध्ये सात सत्यता आहे. आज मी ब्राह्मण आहे किंवा मी खातच नाही म्हणून मी तुम्हाला या गोष्टी सांगत नाही, तर हे सत्य आहे की नॉनव्हेज खाणाऱ्या लोकांमध्ये आणि न खाणाऱ्या लोकांच्या स्वभावांमध्ये सुद्धा खूप सारा बद बदल आहे. आणि जसा शुद्धी म्हणजे जशी शुद्धी तशी बुद्धी, जैसा अन्न वैसा मन असं म्हटलेलंच आहे. ज्यांना पटेल त्यांनी घ्या, बाकीच्यांनी सोडून द्या.
तुम्ही नॉनव्हेज वर्ज्य करून एखादी सेवा करा, सातत्य धरा. किमान गुरुवार करताना तुम्ही स्वतः तरी खाऊ नका, ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. अशा कशा बायका तुम्ही, मला बायका सुद्धा फोन करतात की ताई आम्ही खातो, मी ना रस्सा रस्सा खाते, मी पीस खात नाही. मला अक्षरशः या लोकांपुढं इतकी चीड येते की अरे तुम्हाला इतकं महत्त्वाचं आहे, देवापुढं, स्वामींपुढं, आपल्या घराच्या सगळ्या संरक्षणापुढं सुद्धा तुम्हाला नॉनव्हेज महत्त्वाचं आहे. बिलकुल नाही. तुम्ही सोडून बघा, तुमच्या जिभेचे ते चोचले आपोआप कमी होतील. नॉनव्हेज हे फक्त जिभेचे चोचले आहेत. नॉनव्हेज न खाता, किमान तुम्ही न खाता फक्त नऊ गुरुवार किंवा अकरा गुरुवारचं व्रत धरून तर बघा, संकल्पयुक्त व्रत करून तर बघा, रोज सारामृताचे तीन अध्याय वाचून तर बघा, एक माळ किमान स्वामींची किंवा अकरा माळी अवश्य करा. एकदा तारक मंत्र म्हणायचा म्हणजे म्हणायचा. घरामध्ये विभूती सगळ्यांना तारक मंत्राची लावायची म्हणजे लावायची. या सेवा करा. घरामध्ये रोज कापूर जाळा, घरामध्ये रोज तुपाचा दिवा लावा, तुळशीपुढं रोज तुपाचा दिवा लावा, झोपताना किचन स्वच्छ करून झोपा, घरामध्ये जितकी ठेवता येईल स्वच्छता ठेवा, टॉयलेट बाथरूम दररोज घासा, कपडे दररोज धुवा, तुमची नखे नेहमी स्वच्छ ठेवा. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या माता लक्ष्मीला सुद्धा न आवडणाऱ्या आहेत आणि गुरुमाऊली आपल्या गुरूंना सुद्धा न आवडणाऱ्या आहेत. निंदा, चुगली, लोकांबद्दल वाईट बोलणे, खोटे आरोप करणे या गोष्टी सुद्धा स्वामी सेवेमध्ये बसत नाहीत. कुणालाही वाईट बोलणे किंवा एखादा मंद, अपंग या लोकांना हसणे, कुत्र्यांना, मांजरांना, गाढवांना, बैलांना, गायींना दगड मारणे या गोष्टी सुद्धा स्वामी सेवेमध्ये बसत नाहीत. भुकेलेल्याला अन्न न देणे, तहानलेल्याला पाणी न देणे, घरातल्या लोकांना त्रास देणे हे सुद्धा स्वामी सेवेमध्ये बसत नाही. हा तुम्हाला खरंच त्रास सहन होत नाहीये, अशा वेळेस तुम्हाला काही गोष्टींना प्रतिकार करावा लागतोय तर स्वामी स्वतः तुम्हाला मार्ग दाखवतील की तुम्ही या गोष्टीला प्रतिकार करा. मात्र तुम्ही असं वागू नका की स्वामींनी तुम्ही तुम्हाला दिलंय म्हणून तुम्ही त्याचा गैरवापर करताय. खरं सांगते तुम्हाला पाचशे रुपये मिळकत असेल तर त्यातले पन्नास रुपये दान करा. तुमच्याकडे पाच हजार रुपये नाही आले तर बघा, तुम्ही महिन्याला जर पाच हजाराचा किराणा भरत असाल तर पाचशे रुपयाचा किराणा एखाद्या गरीबाला देऊन बघा, नाही दिवस बदलले तर बघा. मुंग्यांना खाऊ घाला, माशांना खाऊ घाला, रस्त्यावरच्या कुत्र्यांना खाऊ घाला, गाढवांना खाऊ घाला, गाईला खाऊ घाला, गाईला चारा द्या. महिन्यातून एकदा पगार झाला की पाचशे रुपयामध्ये किंवा शंभर रुपयामध्ये भरपूर हिरवा चारा येतो. देशी गाईला खायला घाला, तिच्या पाठीवरून हात फिरवा, बघा तुमचे दिवस किती बदलतील, तुमच्या आयुष्यामध्ये काय प्रसंग घडतील हे मला तुम्ही नक्की सांगा.
अशी कोणती स्वामी सेवा करू, तर अशी कुठलीही एकही स्वामी सेवा नाहीये ज्यानं तुमचं आयुष्य पूर्ण बदलणार आहे. अगदी तुम्ही स्वामींपुढं बसू नका, पूजा अर्चा काही करू नका, फक्त मी आत्ता शेवटी सांगितलेले काही नियम पाळा की भुकेलेल्याला अन्न द्या, तहानलेल्याला पाणी द्या, गरजू लोकांची मदत करा, मुलांचा शालेय खर्च उचला, गरिबाच्या लग्नात मदत करा, एखाद्या ठिकाणी मंदिर बांधकाम चालू असेल तिथं देणगी द्या, अक्कलकोटमध्ये महाप्रसादासाठी देणगी द्या. खरंच तुमच्या आयुष्यामध्ये अक्कलकोट असं नाही, गोंदवलेकर गोंदवले आहे, अनेक ठिकाणं आहेत जिथं अन्नदानासाठी आपल्याला, आता माझ्याकडे स्कॅनर आहे, मला दोन तीन लोक मागत होती, पण ते आपल्याला अक्कलकोटमधून स्वतःहून यावं लागतं. ज्यावेळेस आपण पाच सहा महिने ओळीने तिथं देणगी देतो त्यावेळेस आपल्याला ते स्कॅनर पाठवतात. महिन्याला घर बसल्या मी अक्कलकोटमध्ये अन्नदान करू शकते आणि मला त्याचं खूप छान वाटतं, मला खूप आत्म्याला समाधान वाटतं की एक जीव जरी माझ्याकडून प्रसाद खात असेल, एक जनावर घरात मी पाळला आहे म्हणजे माझा डॉगी, तो जर पोटभर जेवत असेल तर मला जेवल्यासारखं वाटतं, तो जर उपाशी असेल तर मला उपाशी असल्यासारखं वाटतं. ही भावना जर तुम्ही ठेवलीत तर तुमचे दिवस बदलल्याशिवाय राहणार नाहीत याची खात्री मी तुम्हाला देते. हीच आहे स्वामी सेवा आणि हीच आहे सर्व देवांची सेवा. करून बघा, नाही दिवस बदलले तर मला सांगा. श्री स्वामी समर्थ.